उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू मंत्री संजय शिरसाट यांनी आयकर विभागाने नोटीस दिल्याची कबुली दिली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील वेदांता हॉटेलच्या खरेदी प्रकरणात शिरसाटांचा मुलगा सिद्धांतवर आरोप झाले होते. बाजारभावानुसार 110 कोटी रुपये किंमत असलेलं वेदांता हॉटेल शिरसाटांच्या मुलाने 67 कोटी रुपयात कसं खरेदी केलं, असा सवाल उपस्थित झाला होता. आता हातात सिगारेट आणि समोर पैशांची बॅग असलेला शिरसाटांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. परिणामी संजय शिरसाट यांच्याकडे नेमकी किती संपत्ती आहे, हा प्रश्न निर्माण झाला आहे. 2019च्या तुलनेत 2024मध्ये संजय शिरसाटांच्या संपत्तीत तब्बल 13 टक्क्यांची वाढ झाली आहे. 2019मध्ये निवडणूक आयोगाला दिलेल्या शपथपत्रात संजय शिरसाटांकडे 1 कोटी 21 लाख रुपयांची जंगम मालमत्ता होती. 2024मध्ये हीच मालमत्ता 13 कोटी 37 लाख रुपयांपर्यंत पोहोचली. शिरसाटांकडे 2019मध्ये 1 कोटी 24 लाख रुपयांची स्थावर मालमत्ता होती. 2024मध्ये शिरसाट तब्बल 19 कोटी 65 लाख रुपयांच्या स्थावर मालमत्तेचे मालक झाले. 2019मध्ये 16 कोटी रुपयांचं सोनं शिरसाट यांच्याकडे होतं. 2024मध्ये त्यात घसरण झाली आणि शिरसाटांकडे 1 कोटी 42 लाख रुपयांचं सोनं राहिलं. वेगवेगळ्या बँकांमध्ये ठेवींबद्दल बोलायचं झालं तर 2019मध्ये संजय शिरसाट यांच्याकडे 5 लाख रुपयांच्या ठेवी होत्या. 2024मध्ये त्या ठेवी 81 लाख रुपयांपर्यंत पोहोचल्या. तब्बल 85 लाख रुपयांची वाहनं 2019मध्ये संजय शिरसाट यांच्याकडे होती. त्यात घट झाली आणि 2024मध्ये 18 लाख रुपयांची वाहनं असल्याचं संजय शिरसाट यांनी निवडणूक आयोगाला सांगितलं आहे. पावसाळी अधिवेशनामध्ये विरोधकांनी शिरसाटांचे कारनामे लावून धरल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वेदांता हॉटेल खरेदी प्रकरणात चौकशीचे आदेश काढले होते. यासाठी उच्चस्तरीय चौकशी समिती देखील नेमण्यात आली. त्यामुळे शिरसाट पुन्हा एकदा नव्या राजकीय अडचणीत सापडण्याची शक्यता आहे.